मला मॅडम थांबा, यांना बोलू द्या, मग आपण बोलूया. सोबत आहे ते मोरे काका आणि अजून दोघं जण.
डी थ्रीला डी थ्री.
उभं राहायला जागा नाही प्लॅटफॉर्मवरती, एवढी गर्दी आहे जनशताब्दीला.
सहा.
आता स्टँडिंग आहे डायरेक्ट, फुल झाली. हे बघा, सकाळी सकाळी चाय चाय आता कोकण बघायला मिळाली इथे आल्यावर. चला, असा डमडमचा प्रवास आहे. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमचं एकदम सकाळी सकाळी स्वागत आहे आणि स्वागत करतो ते बघा आपल्या ठाणा स्टेशनवरून. आणि ठाणा स्टेशनला आज आपण सकाळी सकाळी आहोत लवकर, म्हणजे सव्वा पाचलाच पोचलो मी ठाणा स्टेशनला. आणि आज आपली जर्नी आहे ती कोकण रेल्वेची. म्हणजे बऱ्याच वर्षांनी मी कोकण रेल्वेने पुन्हा ट्रॅव्हल करणार आहे. आणि बऱ्याच वर्षांनी म्हणजे आठवत नाही किती वर्ष झाली मला कोकण रेल्वेने ट्रॅव्हल करून. आणि आता सकाळी सकाळी इथे आहे कारण आपली पावणे सहा वाजता आहे जनशताब्दी ट्रेन, त्या ट्रेनने आपला ट्रॅव्हल आहे. आणि आपण निघालो चिपळूणला. पण सकाळी सकाळी थंडी अनुभवतो आहे. म्हणजे आपल्याला एक दोन वीकमध्ये तुम्ही बघितलं असेल की ही तिसरी वेळ आहे आपली या प्लॅटफॉर्मला यायची ठाणे स्टेशनच्या. कारण आपला देहू रोडचा ब्लॉग होता ना, म्हणजे देहू रोडला आपण गेलो होतो मागच्या वीकमध्ये, तेव्हा पण आपण सकाळी सहा वाजता आलो होतो, सहा साडेसहा वाजता. आणि आज पुन्हा आपण आलो होतो सव्वा पाच वाजता. आणि कळव्यावरनं इथे मी आलो टी एम टी बसने. म्हणजे टी एम टी बसने पण मी बऱ्याच वर्षांनी प्रवास केला, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी कधी केला होता, त्यानंतर आज बऱ्याच वर्षांनी मी टी एम टी बसचा पण प्रवास केला. परवापर्यंत आमची वेटिंग तिकीट होती, पण काल जेव्हा छाट निघाला तेव्हा सर्व तिकीट आमच्या कन्फर्म झाले सहाच्या सहा. त्यामुळे काय टेन्शन नाही, कन्फर्म तिकीट असल्यामुळे काय टेन्शन नाही. आता बाकी आम्ही विचार केलेला आहे की वेटिंगने जायचं, म्हणजे काउंटर तिकीट आहे तर आपल्याला प्लॅटफॉर्मला सॉरी आपल्याला ट्रेनमध्ये चढायला मिळेलच. आणि सकाळी सकाळी बघा एकदम शांत आहे प्लॅटफॉर्म, एवढी गर्दी नाही, पब्लिक आहे, येतं आहे हळूहळू. आणि आपली आता आता सकाळचे पाच वीस झालेत आणि अजून एक पंचवीस तीस मिनटं बाकी आहेत ट्रेनला, कारण पावणे सहाची ट्रेन आहे जनशताब्दी.
छत्रपती शिवाजी महाराज
मला मॅडम थांबा, यांना बोलू द्या, मग आपण बोलूया.
लोकल आहे. प्लॅटफॉर्म डाऊन मुंबई मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस पाच वाजून एकावन्न मिनिटांनी
बघा, आपल्या ट्रेनची अनाऊन्समेंट झाली आहे. पाच वाजून एकावन्न मिनिटांनी आपली ट्रेन लागणार आहे प्लॅटफॉर्मला. आणि आपल्याबरोबर अजून चार पाच जण आहेत, म्हणजे मी एकटा नाही आहे, चार पाच जण आहेत ते तिथे वेट करतायत. तर आम्ही अशा सहा जण निघालो आहे चिपळूणला. तर कशासाठी चाललो आहे चिपळूणला,
एक्सप्रेस
कशासाठी निघालो आहे चिपळूणला ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच. मॅडम पण ऐकत नाहीत, म्हणजे ट्रेनचा आवाज, प्लॅटफॉर्म आहे, स्टेशन आहे, म्हणजे आवाज असणारच आहे.
मुंबई मडगाव जनशताब्दी
तर चला, मागची लोकल ट्रेन पण गेली आवाज करत आणि मॅडमची अनाऊन्समेंट पण बंद झाली आहे. तर चिपळूणला कशासाठी चाललो तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच. आणि स्टेशन आहे, ठाणा स्टेशन आहे, त्यामुळे हा आवाज राहणारच आहे. तर आपल्याला एवढं काय एकदम बोलायला मोकळीक देणार नाही.
टर्मिनसला
तर ठीक आहे, बघा आता हळूहळू पब्लिक जमा व्हायला लागली आणि हे सर्व आहे ना ते जनशताब्दीचंच पब्लिक आहे.
या सायलेंट होता.
तर आपल्यासोबत आहे ते मोरे काका आणि अजून दोघं जण.
डी थ्रीला डी थ्री.
तर आणि अजून दोन जण येत आहेत, तर यांच्यासोबतच आपला प्रवास आहे आज अ, चिपळूणपर्यंत. आणि हेच आपल्याला घेऊन चालले चिपळूणला त्यांच्या गावाकडे. आणि सध्या तरी आता आपला प्रवास आहे यांच्याबरोबर आणि आपली कन्फर्म तिकीट आहे. मागे डी थ्री डब्बा आहे ना, त्या डब्यामध्ये आपली कन्फर्म तिकीट आहे, त्यामुळे टेन्शन नाही जास्त. आणि वेटिंग असेल तर जरा टेन्शन येतं, पण कन्फर्म तिकीट आहे म्हणजे बरं आहे.
सोलहवा
आपण आलो तेव्हा ना प्लॅटफॉर्म पूर्ण रिकामा होता आणि आता train आता आली आहे पाठीमागे येते.
one two one one six up Solapur Mumbai Siddheshwar superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर येत आहे.
आणि आता बघा उभं राहायला जागा नाही प्लॅटफॉर्मवरती, एवढी गर्दी आहे जनशताब्दीला. आणि बघा आपल्या पाठीमागनं ना ट्रेन येते Janshatabdi.
One two one one six up Solapur Mumbai Siddheshwar express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक छह पर आ रही है.
हे बघा फुल गर्दी बघा, फुल भरलाय प्लॅटफॉर्म.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वर आलेली गाडी one two six two zero up Mangalore Lokmanya Tilak terminus Matsygandha express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक.
चला निवांत एकदम चढायला मिळालं ट्रेनमध्ये. इथे आपल्या सीट्स आहेत सर्व पाठीमागे, इथे बसले बघा, इकडे तीन, इकडे एक आणि आपली इथे. आणि ट्रेन निघाली ठाणा स्टेशनवरून, आरामात चढायला मिळालं, काही प्रॉब्लेम नाही. पण ट्रेन बघा आली तेव्हा खाली होती, आता स्टँडिंग आहे डायरेक्ट, फुल झाली आहे ट्रेन. आणि अजून लोक अजून ॲडजस्ट होत आहेत, आमचे सगळे ॲडजस्ट झालेत ऑलरेडी, निवांत ॲडजस्ट झाले. आणि अजून आपली एक सीट येणार आहे पनवेलला. चला आता ठाण्यावरनं तर प्रवास सुरू झाला, आता बघू पुढे कसा जातो प्रवास आपला. आता आपली ट्रेन आली आहे ती पनवेल स्टेशनला. आणि ठाण्या एवढी तर गर्दी नाही आहे इकडे, पण आहे जी उरलेली दहा वीस टक्के ट्रेन आहे ती आता इथे भरेल. आणि बघा आपल्या डब्यात तर कोण जास्त चढलंच नाही, डोळा खाली आहे आपला. आणि सहा पस्तीसला ट्रेन आली आहे पनवेलला. आणि इथून डायरेक्ट आता आपला स्टॉप असेल तो चिपळूणचा. चला मस्तपैकी ही जर्नी आपण एन्जॉय करत करत जाऊया. आणि आपला मी म्हणालो नाही आपण बघा पुढे खूप लोक एकाच डब्यात एकाच डोअरला चढतायत सगळे, खूप गर्दी केली त्यांनी तिकडे. आणि हा आपला डोअर जिथे आपण उतरलो ना खाली आहे. चला बघूया. चला आता पनवेलवर निघेल दोन मिनिटात. अशी गर्दी ना ठाण्याला होती ना एकदम खचाखच, तशी गर्दी नाही आहे, कारण ही ट्रेन सी एस टी वरनं निघते. चला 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 पटापट. हा डी थ्री आहे, चला चला नंतर बघताय शोधायचं, चला चढायचं. लोकांच्या आता लगबग सुरू आहे चढायला, बघा लेट झाले. आणि जसं मी सांगितलं की सी एस टीवरनं ट्रेन निघते, पण ठाण्याला येईपर्यंत दहा टक्के पण भरलेली नसते. आणि ठाण्याला एकदम चला लवकर चला.
ठाण्याला एकदम ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण भरून जाते. आता पनवेलला उरलेली भरली आहे, आता डायरेक्ट चिपळूण. हे बघा, सकाळी सकाळी चाय चाय पनवेलला सर्व असे चालले चाय चाय करत, आणि टी सी दादा पण आहेत, चढतायत. चला आता ट्रेन निघते पनवेल स्टेशनवरनं आणि स्टँडिंग तर आहे, वेटिंगवाले सर्व स्टँडिंगच असणार आहेत. पण ही जर्नी मस्त एन्जॉय करत करत जाऊया. सकाळची वेळ आहे, म्हणजे आताची साडेसहा, सहा पस्तीस झालेत आणि बाहेर एवढा ब्लॅकआउट आहे ना की बाहेरचं तर काय नजारे दाखवण्यासारखं म्हणजे दाखवता येणार नाही. अंधार आहे पूर्ण बाहेर, कारण दिवस आपला छोटा आहे ना, रात्र मोठी आहे, त्यामुळे अजून उजाडलेलं नाही, त्यामुळे आपल्याला बाहेरचे नजारे काय पटकन दाखवता येणार नाही. त्यामुळे जेव्हा चांगलं उजाडेल ना तेव्हा आपण मस्त मस्त नजारे बघत बघत जाऊ. आणि याच्यानंतर डायरेक्ट मला वाटतं चिपळूण स्टॉपच आहे हिचा. काय बघा वातावरणाचं पलीकडचं काय दिसत नाहीये, थोडं धुकं आहे, थंडी नाही पण नुसतं धुकंच धुकं आहे सगळीकडे. आणि सकाळचे ऑलमोस्ट पावणे आठ आठ वाजत आले. बघा धुक्यांमध्ये ना पुढचा डोंगर पण क्लिअर दिसत नाही. आत्ता आपण उतरलो चिपळूण स्टेशनला आणि मस्त असा प्रवास झाला ठाणा ते चिपळूण. सकाळी सहाच्या आसपास आपण ट्रेन पकडली ठाण्यावरनं आणि नऊ पाचला आपण चिपळूणला, म्हणजे विदिन तीन तासामध्ये आपण पोचलो ठाणा ते चिपळूण. आणि तिकीट कन्फर्म असेल ना तर प्रवास मध्ये आरामदायी आहे. आणि जनशताब्दी ट्रेन आहेच फास्ट, कारण एवढ्या लवकर तर बाकीची कुठली ट्रेन येत नाही.
हो, नऊ वाजता.
हो, नऊ वाजता
तीन मिनिटं.
तीन तासामध्ये चिपळूणला ठाण्यावरून. हे बघा बरीच ट्रेन इथे खाली झाली आहे, मला वाटतं अर्धी ट्रेन चिपळूणलाच खाली झाली आहे.
अर्धे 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 अर्धी.
तर आता आपण चिपळूण स्टेशनच्या बाहेर निघतोय आणि आता आपण कुठल्या गावाला चाललोय? हा, चोरवणे.
चोरवणे. हा.
तर आपण जाणार आहे चोरवणे गावाला. ओके, इथून ऑलमोस्ट किती तीस चाळीस किलोमीटर. ओके, तीस चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर बघ आता बाहेर काय वाहन मिळतं आपल्याला तिकडे जायला, तसं मग बघून आपण पुढचा प्रवास करूया त्या चोरवणे गावापर्यंत. चिपळूण स्टेशनला मला वाटतं मी फर्स्ट टाइमच उतरलो आहे, कारण याच्या आधी कधी चिपळूण स्टेशनला आलो नव्हतो, म्हणजे उतरलो नव्हतो. ट्रेनमधनं इकडे तिकडे गेलोय, कणकवलीला वगैरे गेलोय, पण चिपळूण स्टेशनला कधी उतरलो नव्हतो. आणि आता आपल्या समोरून चालली ही ट्रेन आपली जनशताब्दी.
कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी
आणि हा विस्टाडोम डब्बा तो जनशताब्दीला आता नवीनच लावला गेलाय. तर आता आपल्याला चिपळूणपासून आपल्या चोरवणे गावापर्यंत तर ह्या मस्त टाटा मॅजिकने जायचं आहे आणि मस्त असा डमडमचा प्रवास आहे. बघा, आवाज पण मस्त येतोय डमडमचा, आपला कोकणातला गावच्या डमडमचा प्रवास. हा आहे आपला मुंबई गोवा हायवे चिपळूणमध्ये. आणि हे बघा, एक साइड मस्त रोड चकाचक झालेला आहे, एकदम सिमेंट रोड, आणि एक साइडचं काम चालू आहे. आणि ही बघा, ही वशिष्ठ नदी. आणि चिपळूणमधल्या वशिष्ठ नदीने दोन हजार एकवीसची आठवण करून दिली, कारण त्याच वेळेला इथे भरपूर पूर आला होता माहिती आहे ना. तर त्याच नदी ओव्हरफ्लो झाली होती आणि ह्या नदीमुळे पूर आला होता पूर्ण चिपळूणमध्ये. आणि बघा, हा नवीन ब्रिज आता चालू झाला आहे या नदीवर. आता आम्ही आहे चिपळूण सिटीमध्ये, म्हणजे सिटीच्या जरा थोडंसं बाहेर आहे, अं, वशिष्ठ नदीच्या बाजूला. तुम्हाला मी त्या नदी दाखवली ना, त्या नदीच्या बाजूला. आणि आता आमचं इथं टी टाइम चालू आहे सकाळचा, नाश्ता आणि टी टाइम.
चहा आणणार पण लगेच लगेच आणणार, लगेच चहा आणणार.
हे बघा,
अरे काय हो, थोडंसं थांबायचं ना.
चला आता चहा आणि नाश्ता थोडा करूया. आणि ना आपले मोरे साहेब आहेत, त्यांना मी ओळखतो, बाकी यांची अजून काय ओळख नाही, कारण ते आपल्या रायगडच्या ब्लॉगमध्ये होते. यांचं नाव काय?
अशोक दादा, अशोक उतेकर, अशोक उतेकर, भिकाजी उतेकर, प्रताप उतेकर उर्फ पिके.
अशोक दादा आणि हे विलास होते. तर असे सगळे आपल्या बरोबर आहेत. आणि मोरे काका तिथे गाडीत बसलेत, ते येतात आता, तिथे चहा पितात, उतरत नाही आहेत. तर ठीक आहे, चला आता चहा आणि नाश्ता करू आणि आपण चोरवणे गावाकडे निघूया.
हो
तर आपला चहा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता आपण तर चिपळूणवरनं निघूया. एक तासभर लागेल आपल्याला चोरवणे गावाला पोचायला.
हो हो, तासभर लागेल.
तासभर लागेल ना? तासभर लागेल.
पस्तीस किलोमीटर आहे थोडा, पस्तीस किलोमीटर आहे आणि थोडासा थोडा चढ उतरता रस्ता आहे, वेडावाकडा थोडा आडवा तेवढा रस्ता आहे, त्यामुळे वेळ लागेल.
किती? हा, पस्तीस किलोमीटर आहे. ओके, म्हणजे एक तासभर अंदाजे लागेल. तर चला,
पण तुम्हाला त्याचं निसर्गाचं सौंदर्य हे बघायला मिळेल त्या ठिकाणी, एकदम खरा कोकण मिळेल.
खरा कोकण बघायला मिळाली ते आल्यावर. चला आता कोकणचा आनंद घेत घेत आपण पोहोचूया चोरवणे गावाला.
अशा प्रकारे चिपळूणपासून चोरवणे गावापर्यंत असा नागमोडी वळणाचा प्रवास करत, म्हणजे डोंगरांमधून, आणि कोकणातली ती खासियतच आहे की डोंगरांमधले नागमोडी वळणाचे रस्ते आणि निसर्ग, एकदम अप्रतिम असा निसर्ग, याचा आनंद घेत घेत आपण पोचलो चोरवणे गावी इथे. आणि एक सव्वा तास लागला, म्हणजे थोडं थांबत थांबत मध्ये आलो आम्ही. आणि आता ऑलमोस्ट अकरा वाजलेत आणि आता आम्ही पोचलो चोरवणे गावी. तर बघता एकदम मस्त शांतता आहे इकडे, एकदम मस्त असं फिलिंग आहे या गावातलं. आणि नंतर आपण हे गाव पण फिरणार आहोत आणि बरंच काय बघणार आहोत या गावातलं पण. आणि माझ्या मागे बघा, ह्या आहेत ना, या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, हे पूर्ण सह्याद्री पर्वतरांगा आहेत या. आणि सह्याद्रीचे डोंगर आहे आणि याच्या पलीकडे आहे तो आपला सातारा जिल्हा आणि ह्याच्या अलीकडे आहे तो आपला रत्नागिरी जिल्हा. तर हे गाव जे आहे ते चोरवणे गाव, तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी. आणि ह्या गावात आपण आलो आहोत आणि दोन दिवस आपण इथे असणार आहोत, आज आणि उद्या. आणि हे गाव पण जरा एक्सप्लोर करणार आहोत. नंतर संध्याकाळी काही प्रोग्राम आहे तो पण तुम्हाला कळेलच. पण एकदम शांतता आहे. आणि काय नाही माहिती आहे, ह्या गावात ना नेटवर्कच नाही आहे, म्हणजे कुठल्याच मोबाईलचं नेटवर्क नाही, इवन बी एस एन एलचं पण नेटवर्क या गावात नाही आहे. इथून पुढे एक चार पाच किलोमीटर पुढे एक पोसदे म्हणून गाव आहे, तिथपर्यंत नेटवर्क होतं, त्यानंतर नेटवर्क सगळं संपलं आहे. म्हणजे एकदम शांतता, म्हणजे जगापासून असं अलिप्त जुने दिवस तसा प्रकारचा आपला जर घालवायचा असेल तर हे गाव एकदम अतिउत्तम आहे. आणि आपला हा ट्रॅव्हल ब्लॉग म्हणजे आपण बऱ्याच वर्षांनी कोकण रेल्वेने पण प्रवास केला, जनशताब्दीने एकदम कम्फर्टेबल प्रवास झाला आपला, कन्फर्म तिकीट असल्यामुळे तर अजून आरामदायी प्रवास. आणि ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ जराही आवडला असेल कुठल्याही कारणास्तव तर याला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि निसर्गाचा आनंद घेत घेत बाय बाय.